पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्या गुन्हेगारी कारवायांची मालिका थांबवण्याचं नाव घेत नाही. कोथरूडमधील गोळीबार प्रकरणानंतर आता घायवळच्या विरोधात आणखी एक नवीन गुन्हा समोर आलाय. मोबाईल दुकानदाराला धमकावून त्याच्या नावावर सिम कार्ड घेतल्याचा आणि त्या सिम कार्डचा वापर करून अनेक बँक खात्यातून फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. कोथरूडच्या डहाणूकर कॉलनीत असलेल्या एका मोबाईल दुकानात घडलेली ही घटना आहे. तेरा जानेवारी दोन हजार वीस रोजी निलेश घायवळ स्वतः त्या दुकानात आला आणि दुकानदाराकडे व्हीआयपी मोबाईल नंबर मागितला. मात्र तो नंबर घायवळला दुकानदाराच्या नावावरूनच घ्यायचा होता. सुरुवातीला दुकानदाराने नकार दिला, पण त्यानंतर घायवळने त्याला धमकावलं, शिवीगाळ केली आणि जबरदस्तीने त्याच्या आधार कार्डचा वापर करून सिम कार्ड घेतलं. त्या सिम कार्डचा वापर करून घायवळने स्वतःच्या नावानं तसेच पृथ्वीराज एंटरप्राइजेस आणि समृद्धी ॲग्रो या दोन कंपन्यांच्या नावावर बँक खाते उघडली. याच खात्यांद्वारे विविध फसवणुकीचे व्यवहार झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. दुकानदाराने अखेर धैर्य दाखवत पोलिसांकडे तक्रार दाखल केली आणि त्यानंतर घायवळच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला. फरार गुंड निलेश घायवळवर आधीच अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. आता मोबाईल सिम फसवणुकीचं प्रकरण उघड झाल्यानं त्याच्या गुन्हेगारी साम्राज्यावर आणखी एक काळी सावली पडली आहे. pune पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून फरार घायवळला लवकरच पकडण्याची अपेक्षा आहे.